भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा ऊस जळाला कशामुळे?
हे आपल्या ऊसामध्ये ना तारा गेलेल्या आहेत. आम्ही जवळजवळ 7-8 वेळा आम्ही MSCBला पत्र पण दिलेले आहे, त्याची पोचपावती पण आमच्या आहे, तरी पण त्यांनी काय त्याची दखल घेतली नाही. ते पोल रवायला आले का त्यावेळेला इथं माल असायचा, त्यामुळे ते पाठीमागे निघून जायचे. असे जवळजवळ 6-7 वेळा त्यांचा प्रकार घडला. आज अचानक आग लागली. याच्यात जवळजवळ दुपारी 1च्या दरम्यान.
किती वाजता आग लागली? दुपारी 1 दरम्यान. अच्छा,
हो, दुपारी 1च्या दरम्यान आग लागली. जवळजवळ 20 एकर ऊस जळालेला आहे हा.
कोणाकोणाचा?
एक माझं नाव संतोष भिवाजी खोकराळे.
तुमचं नाव सांगा बरं. तुमचा किती जळाला?
माझा 2.5 एकर जळाला. भिवाजी माधव खोकराळे यांचा 1.25 एकर जळाला.
त्यांचा किती एकर?
दत्तू भीमाजी खोकराळे,
पुढचं नाव सांगा.
दत्तू भीमाजी खोकराळे त्यांचा 1.5 एकर जळाला. त्याच्या शेजारी मच्छिंद्र भीमाजी कुंडली त्यांच्या मुलाच्या नावाने ऊस आहे, त्यांचा 1.5 एकर जळाला. त्याच्या शेजारी मारुती दगडू खोकराळे त्यांचा पण जळाला. त्या शेजारी निवर्ती माळू खोकराळे त्यांच्या मुलाच्या नावाने आणि मिसेसच्या नावाने ऊस आहे, त्यांचा जळाला.
त्यांचं किती जळाला?
त्यांचा जवळजवळ 2 एकर ऊस जळाला. प्रत्येकी जवळजवळ 1.5 एकर 2 एकर आहे असे.
असं एकूण किती जळाला?
एकूण जवळजवळ 20 एकर, 20 एकरच्या पुढे ऊस जळालेला आहे.
आता जे शॉर्ट सर्किट झालं ते कोणाच्या वावरात झालं?
हे माझ्या स्वतःच्या वावरात झालेले आहे.
तुम्हाला कसं कळलं?
आम्ही इथं ट्रॅक्टर चालू होता ना आमचा, ड्रायव्हरने मला सांगितलं का मी इथं एका या कांद्याला पाणी भरीत होतो. ड्रायव्हर मला म्हणला धूर काय शेजारी होते, मग मग बघाय आलो. मग म्हणलं ऊस जळाला. मग काही चाला नाही, सगळी आग लागली.
तुमचा कुठल्या जातीचा ऊस आहे?
265.
265.
हो, आता तोडायला ऊस आहे.
कुठल्या महिन्यातली लागवड होती?
ही 6व्या महिन्यातली लागवड आहे.
6व्या महिन्यात.
हो हो, 27/6 काहीतरी आमची लागवड आहे.
तशी लेटच झाली. कुठल्या कारखान्याकडे नोंदवलेलं आहे?
आमचे विघ्नहर सहकारी कारखाना.
कारखान्याचं कोण आलं का पाहिलं?
हो, स्वतः दादा आले होते. दादांनी सांगितलं तुमचा उद्याच्या उद्या सर्व ऊस तुटून जाईल, त्याची काही काळजी करायची नाही, शक्यतो कपात आम्ही करणार नाही, असं आम्हाला दादांनी आश्वासन दिलेलं आहे.
आता MSCBचं दुर्लक्ष वारंवार होतं, विद्युत वाहिन्या लोंबकळलेल्या आहेत, दुर्लक्ष वारंवार असतं, लक्ष नाही.
हो, आहे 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 दुर्लक्षाचे.
काय तुमची मागणी असेल?
आता MSCBला आम्ही बऱ्याच वेळा सांगितलेले ऊस जळाला तर तुम्हाला भरपाई घेतली जाईल, ते म्हणून त्यांनी आम्हाला अशी ओढाओढीची उत्तरं दिली. तुमचा हे खांबाचं अंतर जवळजवळ 300 फुटाच्या पुढे आहे. त्यांना आम्ही सांगितलं होतं 200 फुटावरती तुम्ही खांब राहा. ते 2 वेळा आले, ज्या वेळेला इथं माल नाही त्यावेळेला ते येत नसेल, माल आला माल लावला का त्यावेळेला ते इथं यायचे. त्यामुळे
आता 20 एकरचं सुमारे किती नुकसान झालं असेल?
आता 20 एकरचे आता जवळजवळ एकरी 90 टन ऊस जात होता त्या वर्षी, गेल्या वर्षी. तर ह्या वर्षी आता आम्ही कोंबड खत भरपूर वापरलं होतं, शेणखत भरपूर वापरलं होतं. तर आमची अपेक्षा होती की बा 100 टन एकरी ऊस जायला पाहिजे, ही अशी आमची अपेक्षा होती. मग आता किती जातोय ते काय सांगता येणार नाही.
जळीतामुळे किती लाखाचं नुकसान झालं असं काय अंदाज?
आता माझे स्वतःचं जळीतामुळं जवळजवळ 60 एक हजाराचं नुकसान झालेलं आहे माझ्या एकट्याचं. मी थोडा सर्वे केला त्याच्यात, माझं एकट्याचं 60 एक हजाराचं.
सगळ्यांमिळून किती झालं असेल?
सगळ्यांमिळून जवळजवळ 18 ते 20 शेतकरी आहे. मग आता तेवढा अंदाज घ्यावा लागेल. आणि हो, झाले झाले.
प्रत्येकाचं लाखभर रुपयाचं नुकसान झालं?
आणि शेजारी त्या तिकडनं माझं एक कांदा आणि काकडी, काकडीचा पहिलाच तोडा झालेला आहे. तर जवळजवळ बरीचशी काकडी होरपळून गेली. आणि काकडी पण बघायजोगे असा प्लॉट आहे. कांदे होते, कांद्यांना पण आई लागलेली त्या साईडच्या साईडनी, पूर्वेच्या बाजूने.
अच्छा, असं वीज वितरण कंपनीला कळवणार?
हो. हो, वीज कंपनीचे कर्मचारी आले होते, त्यांनी गडवर लाईटी बंद केल्या, ते निघून गेले. म्हणले आमचा काही याच्यात दोष नाही, ते आपले निघून गेले.
दोष नाही म्हणाले?
हा.
तुम्ही तर म्हणता त्यांच्यामुळे झालं.
हा झालं त्यांच्यामुळे. आता हे तारा बघा ना, ऊसाच्या तारांच्या वर ऊस गेलेला होता. त्या काय आता समक्ष दिसतं इथं.
म्हणजे तारांच्या वर म्हणजे ऊस जो आहे विद्युत वाहिनीच्या वर गेलेला.
हा हो, तारांच्या वर होता. हो, तारांच्या वर गेलेला होता.
याच्यापूर्वी तुमचं कधी लक्षात नाही आलं का असं काय होऊ शकतं?
होऊ शकतं. आम्ही त्याच्यासाठीच आम्ही वारंवार आम्ही इकडले ज्या शेतकऱ्यांक तारा गेलेल्या आहेत ना, त्यांचा माझा बऱ्याच वेळा हजा झालेला आहे का बुवा मी उद्या तुमचं कनेक्शन बंद करीन, हे करीन. ते म्हणले आम्ही MSCBला सांगितलेलं आहे. त्यांच्या जवळजवळ 2-4 वेळा पोचपावती पण आहे, लागतं तुम्हाला पोचपावती पण देतो आम्ही. त्यांना आम्ही अर्ज दिलेला.
तुम्ही सभासद का बिगर सभासद?
आमचे वडील सभासद आहे, मी बिगर सभासद आहे.
आता ऊस जर वेळेवर तुटला असता तर ही वेळ आली नसती.
हां, नसते आली.
याला कोण जबाबदार?
तर तसं बघायला गेलं तर कारखाना जबाबदार म्हणावं लागेल.